Tejpratap Yadav Lalu Prasad Yadav यांचे ज्येष्ठ चिरंजीव. यावर्षी मे महिन्यात लालूंनी तेज प्रताप यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करत त्यांना पक्ष आणि कुटुंबातून बाहेर केलं. त्यानंतर त्यांनी आपला स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यांच्या जनशक्ती जनता दलाने बिहारमध्ये बावीस जागांवर निवडणूक लढवली आहे. स्वतः Tejpratap Yadav महुआ मतदारसंघातून निवडणूक लढवतायत. त्यांच्या मतदारसंघात सहा नोव्हेंबरला मतदान पार पडलंय, तर आता अकरा नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्याचं मतदान होईल आणि चौदा नोव्हेंबरला निकाल लागेल. पण त्याआधीच बिहारच्या राजकारणात एका वेगळ्याच चर्चेला तोंड फुटलंय. चर्चा आहे Tejpratap Yadav भाजपसोबत जाण्याची. सध्या Tejpratap Yadav आणि भारतीय जनता पार्टीत काहीतरी शिजतंय. निवडणूक झाल्यानंतर तेजप्रताप भाजपसोबत जातील अशी चर्चा जोरदारपणे सुरू आहे. पण मेन प्रश्न पडतो तो म्हणजे हे कसं काय शक्य आहे? कारण Lalu Prasad Yadav म्हणजे भाजपचे कट्टर विरोधक. गेल्या चाळीस वर्षांपासून त्यांचं राजकारण भाजप विरोधीच राहिलंय. पण आता लालूंचे ज्येष्ठ चिरंजीव भाजपसोबत जाण्याची चर्चा सुरू झाल्यानं अनेकांना धक्का बसलाय. या चर्चा नेमक्या आहेत काय? Tejpratap Yadav भाजपसोबत जाणार असल्याचं का बोललं जातंय? त्यांच्या येण्यानं भाजपला काय फायदा होऊ शकतो? हा भाजपचा मास्टर स्ट्रोक कसा ठरू शकतो? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी Tejpratap Yadav भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा कशा सुरू झाल्या ते सांगतो. सहा नोव्हेंबरला पहिल्या टप्प्यातलं मतदान झाल्याच्या पुढच्याच दिवशी Tejpratap Yadav आणि Ravi Kishan यांची पटना एअरपोर्टवर भेट झाली. Ravi Kishan हे भाजपचे खासदार. दोन्ही नेते प्रचार संपवून एअरपोर्टवर आले होते. दोघंही एकत्र बाहेर आले आणि पत्रकारांनी त्यांना घेरलं. त्यावेळी त्यांनी पत्रकारांनी जी उत्तरं दिली तेव्हापासून या चर्चांना सुरुवात झाली. Tejpratap Yadav यांना ते भाजपसोबत जाणार का असा थेट प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी जो पक्ष बेरोजगारी दूर करेल मी त्याच्यासोबत जाईल असं उत्तर दिलं. याचाच अर्थ तेज प्रताप यांनी भविष्यात दुसऱ्या पक्षासोबत युतीची शक्यता नाकारली नाही. यानंतर Ravi Kishan यांनाही हाच प्रश्न विचारण्यात आला. यावर त्यांनी दिलेलं उत्तर फारच सूचक होतं. Ravi Kishan म्हणाले, काहीही होऊ शकतं. भाजप आणि पंतप्रधान मोदींनी महादेवाच्या सर्व भक्तांसाठी आपले दरवाजे खुले ठेवले आहेत. यापूर्वी Tejpratap Yadav यांनी स्वतःला महादेवाचं भक्त म्हणलं होतं. त्यामुळे Ravi Kishan यांचं हे वक्तव्य त्याच्याशी जोडून पाहिलं जातंय. तेव्हापासून Ravi Kishan यांनी Tejpratap Yadav भाजपसोबत येऊ शकतात असे संकेत दिल्याच्या चर्चा सुरू झाल्या. सात नोव्हेंबरला या दोन नेत्यांमध्ये पहिली भेट झाली आणि त्याच्या पुढच्याच दिवशी दोघांमध्ये पुन्हा एकदा भेट झाली. यावेळी सुद्धा ठिकाण पटना एअरपोर्टच होतं. यावेळी बोलताना तेजप्रताप म्हणाले, काल आणि आज आम्ही भेटलो हा फक्त योगायोग आहे, पण राजकारण ओळखणाऱ्या कोणालाही अशा भेटी योगायोगानं होत नसतात हे चांगलं समजतं. त्यामुळेच तेजप्रताप आणि भाजपमध्ये काहीतरी शिजत असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. या चर्चांना बळ देणारी आणखी एक घटना नुकतीच घडली. रविवारी बातमी आली की केंद्रीय गृह मंत्रालयानं Tejpratap Yadav यांच्या सुरक्षेत वाढ केली आहे. आता त्यांना मंत्रालयाकडून वाय प्लस सुरक्षा देण्यात येणार आहे. वाय प्लस लेव्हलच्या सुरक्षेत सीआरपीएफ जवानांसोबत अकरा कर्मचारी तैनात केले जातात. समोर आलेल्या माहितीनुसार सुरक्षा संस्थांनी अलीकडेच तेजप्रताप यांच्या सुरक्षेबाबतचा अहवाल गृह मंत्रालयाकडे पाठवला होता. त्यानंतर मंत्रालयानं त्यांची सुरक्षा वाढवण्याचे निर्देश दिले. यामुळे पुन्हा एकदा चर्चांना सुरुवात झाली. सरकार Tej Pratap Yadav यांच्यावरती एवढं मेहरबान का आहे असं विचारलं जाऊ लागलं. आधी Ravi Kishan यांनी त्यांची दोन वेळा भेट घेतली, त्यानंतर त्यांना वाय प्लस सुरक्षा देण्यात आली. या सगळ्यावरून तेज प्रताप आणि भाजप यांच्यात जवळीक वाढत असल्याचं दिसतंय. त्यामुळे भविष्यात हे दोघं एकत्र येऊ शकतात अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. तसं पाहायला गेलं तर Tej Pratap Yadav भाजपसोबत येणं ही काही अशक्य गोष्ट नाही. राजकीय समीकरणांचा विचार केला तर या दोघांचं एकत्र येणं पॉसिबल आहे आणि हा निर्णय भविष्यात बिहारमध्ये गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. आता हे कसं, तर यादव हा बिहारमधला सर्वात मोठा आणि सर्वात प्रभावशाली ब्रँड. दोन हजार बावीसच्या सर्वेनुसार राज्यात या समाजाची लोकसंख्या चौदा टक्क्यांच्या आसपास आहे. बिहारमधल्या दोनशे त्रेचाळीस पैकी किमान शंभर जागांवर यादव मतांचा प्रभाव आहे. इतक्या वर्षांपासून Lalu Prasad Yadav या समाजाचे एक खांबी नेते होते. आता त्यांच्यानंतर ही जागा तेजस्वी यादव यांनी घेतली आहे. सध्या तेजस्वी यादव हे यादवांचे सर्वात मोठे नेते आहेत. तेजस्वी यांच्या पक्षाला यादव समाजाची एक गठ्ठा मतं पडतात. पक्षाचं एम वाय म्हणजेच मुस्लिम प्लस यादव हे समीकरण कित्येक वर्षांपासून प्रत्येक निवडणुकीत वर्कआउट होतंय. दोन हजार वीसच्या निवडणुकीत आरजेडीनं सर्वाधिक पंच्याहत्तर जागा जिंकल्या. त्या निवडणुकीत पक्षाचे तेहतीस टक्के उमेदवार यादव होते. त्याआधी दोन हजार पंधराच्या निवडणुकीतही आरजेडीनं सर्वाधिक ऐंशी जागा जिंकल्या. त्यावेळी पक्षानं यादव समाजाच्या एकोणपन्नास उमेदवारांना तिकीट दिलं होतं, ज्यापैकी तब्बल बेचाळीस उमेदवार जिंकले होते. यावरून पक्षाचा यादव समाजावर किती प्रभाव आहे हे लक्षात येतं. दुसरीकडे भाजपचा विचार केला तर सध्या पक्षाकडे यादव समाजाचा एकही मोठा नेता नाही. नाही म्हणायला मंत्री नित्यानंद राय आहेत, मात्र त्यांचा प्रभाव काही जिल्ह्यांपुरताच मर्यादित आहे. संपूर्ण राज्यात ते भाजपचा चेहरा होऊ शकत नाहीत. तसं पाहिलं तर इतक्या वर्षांपासून भाजप बिहारमध्ये यादव मतांना वगळूनच राजकारण करत आलाय. गैर यादव ओबीसी आणि सवर्ण मतदार हीच भाजपची पक्की वोट बँक, पण फक्त त्यांच्या जोरावरच सत्ता मिळवता येत नाही हे आता पक्षाच्या लक्षात आलंय. भाजपला इतक्या वर्षांपासून जेडीयूची मदत घ्यावी लागतीये याचं कारणही हेच आहे. पण आता भविष्यात भाजपचा बिहारमध्ये स्वबळावर लढण्याचा प्लॅन आहे. पक्षाला बिहारमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री हवाय, त्यामुळे आता भाजपनं हळूहळू यादव मतांकडेही लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. आता जर यादव मतांना आकर्षित करायचं असेल तर Lalu Prasad Yadav यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीशिवाय दुसरा कोणता मोठा नेता असू शकतो. त्यामुळेच साहजिकच भाजपनं Tejpratap Yadav यांच्याशी जवळीक वाढवणं सुरू केल्याचं बोललं जात आहे. पण याचा अर्थ Tejpratap Yadav त्यांचा पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील का, तर तशी शक्यता वाटत नाही. याऐवजी त्यांचा पक्ष एनडीए सोबत हात मिळवणी करू शकतो. यामुळे आरजेडीचं एम वाय समीकरण बिघडणार हे निश्चित, कारण तेज प्रताप यांनाही मानणारा मोठा वर्ग आहे. शिवाय त्यांच्याकडे लालू कुटुंबाचा वारसा आहे. तेजस्वी यांच्यामुळे त्यांना आरजेडीत यादव नेता म्हणून पुढे येणं शक्य झालं नाही, पण एनडीए मध्ये हे घडू शकतं. एनडीए कडून त्यांना यादव नेता म्हणून पुढे आणलं जाऊ शकतं. त्यांचा तेजस्वी यांच्या यादव राजकारणाला काउंटर करण्यासाठी वापर केला जाऊ शकतो.
तेज प्रताप यांनी सुद्धा आरजेडी मधून बाहेर पडल्यानंतर आपण पुन्हा कधीच पक्षात परत जाणार नाही असं वक्तव्य केलं होतं. या सगळ्या बाबींचा विचार केला तर Tej Pratap Yadav भविष्यात एनडीए सोबत येण्याची पॉसिबिलिटी नक्कीच आहे, पण सध्या तरी या फक्त चर्चाच आहेत. पण Tej Pratap Yadav आणि भाजपमध्ये जवळीक वाढतीये हे नक्की. आता जरी त्यांच्या पक्षानं या निवडणुकीत फारशा जागा जिंकल्या नाहीत तरी सुद्धा तेज प्रताप यांचं महत्त्व कमी होणार नाही. त्यामुळे निवडणुकीनंतरही ही समीकरणं बनू शकतात असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, तेज प्रताप यादव भविष्यात भाजपसोबत जाऊ शकतात का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.